नमस्कार, मी भाऊसाहेब बाबाजी डेरे, राहणार पारगावतर्फे आळे. आम आमच्या पाहुण्यांचे गांजावडी या ठिकाणी काही क्षेत्र पडीक असल्याकारणाने ते आम ते मला म्हणले, आपल्या क्षेत्रामध्ये एक बोरवेल घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला योग्य ते पानाडा सुचवा. त्या त्यामुळे मी Deepak Kashid यांना कॉल केला व त्या Deepak Kashid त्या ठिकाणी त्या क्षेत्राला येऊन भेट दिली व त्या ठिकाणी आम्हाला एक बोरवेलचा पॉईंट दिला व त्यांना सांगितल्याप्रमाणे सर्व पाणी लागले, तीन साडेतीन इंची पाणी लागले व ते बाग क्षेत्र बागायती झा झाले. Deepak Kashid यांचे मनपूर्वक असे आभार. आणि जर कोणाला बोरवेल घ्यायचा असेल तर नक्की Deepak Kashid यांना कॉल करून त्यांना आपल्या क्षेत्राचे दाखावे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार बोरवेल घ्यावे. धन्यवाद.